हॅलो फ्रेंड्स, मी श्रुती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि त्यामुळेच मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात टवटवीत असे आवळे देखील उपलब्ध व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती पद्धतीने बनवलेलं आवळ्याचं लोणचं पाहणार आहोत. तर या इथे मी छान असे तयार झालेले आवळे घेतले आहेत आणि सर्वात आधी मी स्वच्छ पाण्याने ते धुवून घेणार आहे. आवळे धुवून झाल्यानंतर आपण ते कॉटनच्या कपड्याने पूर्ण कोरडे करून घेणार आहोत. तर इथे मी सर्व आवळे जे आहेत ते कॉटनच्या कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत आणि आत्ता थोड्या वेळासाठी मी त्यांना उन्हामध्ये देखील ठेवून देणार आहे, ज्यामुळे जर का त्यामध्ये कुठे पाण्याचा अंश असेल तर तो देखील निघून जाईल. आणि त्यानंतर आत्ता मी इथे थोड्याशा लसूण पाकळ्या, दोन इंच लांबीचे आल्याचे तुकडे आणि चार ते पाच इतक्या हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि आत्ता हे सर्व आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण लसूण पाकळ्या आणि आलं मिरची देखील कट करून घेणार आहोत. लोणच्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपण या घटकांचा त्यामध्ये वापर करतो आहोत. त्यामुळे जर का यापैकी कोणता एखादा घटक तुम्हाला नको असेल तर तो तुम्ही नाही घेतला तरी देखील चालू शकतं. तर या ज्या भाज्या आपण इथे घेतलेल्या आहेत त्या देखील धुतल्यानंतर त्यांना पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे, कारण पाण्याचा एक थेंब जरी का लोणच्यामध्ये गेला तरी देखील ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला पाण्याचा कॉन्टॅक्ट जो आहे तो पूर्णपणे अव्हॉइड करायचा आहे. तर या इथे सर्व घटक मी कट करून घेतलेले आहेत. हे देखील आपण उन्हामध्ये एक तासभरासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते थोडंसं वाळलं जाईल आणि आपलं लोणचं जे आहे ते जास्त काळासाठी टिकवण्यास त्याची मदत होईल.
तर या इथे तासभर ऊन लावून घेतल्यानंतर आता आपण आवळे जे आहेत ते कट करून घेणार आहोत. तर या इथे मी अर्धा किलो इतके आवळे घेतलेले आहेत. साधारण सतरा ते अठरा नग इतके आवळे मी इथे घेतलेले आहेत आणि आत्ता आपण ते या पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर या इथे आवळ्याची जी पाकळी असते त्याला कट देऊनच मी तशा पद्धतीने आवळे कट करून घेणार आहे आणि त्यानंतर ही जी पाकळी आहे त्याला एक मध्ये कट देऊन मी त्याचे दोन तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला जर काही पूर्ण पाकळी हवी असेल तर तशा पद्धतीने देखील तुम्ही कट करून घेतले तरी देखील चालेल. तर या इथे सर्व आवळे कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यासाठी लागणारे मसाले व इतर इंग्रेडिएंट्स जे आहेत ते रेडी करून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी आपण फोडणी देण्यासाठी लागणारं जे तेल आहे ते गरम करून घेणार आहोत, कारण आपल्याला हे तेल गरम करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच त्याचा वापर लोणच्यामध्ये करायचा आहे. त्यामुळे सर्वात आधी मी तेल गरम करून घेणार आहे. तर इथे मी दीड वाटी इतकं तेल गरम करून घेते आहे. त्याला हलकासा धूर येईपर्यंत गरम करून ते पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तेल थंड होईस्तोवर आता आपण त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो रेडी करून घेऊया. तर इथे सर्वात आधी आपण अडीच चमचे इतकी मोहरी, दीड चमचे इतकं जिरं आणि दीड चमचे इतकी बडीशेप घेतलेली आहे आणि आता हे सर्व आपण थोड्या वेळासाठी भाजून घेणार आहोत. मसाल्याचे दाणे थोडेसे तडतडायला लागले की आपण गॅस बंद करून ते बाजूला काढून घेणार आहोत. व त्यानंतर इथे अर्धा चमचा इतके मेथीदाणे आपण अगदी काही सेकंदासाठी तव्यावरती परतून घेणार आहोत आणि जी मसाल्याची पावडर आपण रेडी करणार आहोत त्यामध्येच हे देखील आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे भाजून घेतलेले सर्व मसाले जे आहेत ते थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये त्याची थोडीशी जाडसर अशी पावडर बनवून घेणार आहोत. तर या इथे मसाले थंड होईपर्यंत आता मोहरीची डाळ आपण घेतलेली आहे, तर ती इथे तव्यावरती थोड्या वेळासाठी गरम करून घेणार आहोत. तर या इथे मी अडीच चमचे इतके मोहरी डाळ घेतलेली आहे आणि आता त्यातलं मॉइश्चर काढून टाकण्यासाठी आपण ती थोड्या वेळासाठी तव्यावरती परतून घेणार आहोत.
तर या इथे आपली सर्व प्रिपरेशन जी आहे ती करून झालेली आहे. सो आता आपण लोणचं बनवण्याची प्रोसेस सुरू करणार आहोत. त्यासाठी इथे सर्वात आधी मी तेलामध्ये फोडणी तयार करून घेते आहे. तर या इथे तेलामध्ये दीड चमचा इतकं लाल तिखट, अर्धा चमचा इतकी हळद आणि पाव चमचा इतका हिंग घालून मी ही फोडणी रेडी केलेली आहे. या इथे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते यामध्ये घातलेले मसाले हलकेसे भाजले जातील एवढंच आपण ठेवलेलं आहे, ते फार गरम नाही. आणि आता हे जे तेल आहे ते पूर्णपणे थंड करून आपण त्यानंतर बाकीची प्रोसेस करतो आहोत. तर या इथे कट करून घेतलेल्या आवळ्यामध्ये जी आपण मसाला पावडर बनवलेली आहे ती घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर मोहरीची डाळ देखील आपण यामध्ये टाकलेली आहे. आणि आता जी फोडणी आपण रेडी करून घेतली होती तर ती यामध्ये ओतून हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेणार आहोत. या इथे फोडणीचं तेल जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि त्यानंतरच आपण ते लोणच्यामध्ये ओततो आहोत. आणि आता सर्वात शेवटी फक्त यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे मी दोन चमचे इतकं रेग्युलर वापरातलं मीठ घेतलेलं आहे. आणि आता काही तासासाठी मी हे लोणचं जे आहे ते बोलमध्ये असंच ठेवून देणार आहे, कारण काही तासानंतर ते पुन्हा ढवळून मग आपण ते जारमध्ये भरून ठेवणार आहोत. लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बरणीचाच आपल्याला वापर करायचा आहे. आणि त्याचबरोबर लोणच्याच्या ज्या फोडी आहेत त्या पूर्णपणे बुडल्या जातील एवढ्या लेवलपर्यंत आपल्याला त्यामध्ये तेल ठेवून द्यायचं आहे. व लोणच्यामध्ये तेल ओतत असताना ते नेहमी गरम करून पूर्णपणे थंड केल्यानंतरच त्यामध्ये ओतायचं आहे. कुठेही गरम तेलाचा वापर करायचा नाही. चला तर मग आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.